तुमचे केस नुकतेच पांढरे व्हायला लागले असतील तर या औषधी वनस्पतीचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, ही आहे माका नावाची आयुर्वेदिक वनस्पती. अनेक वेगवेगळ्या आजारांवर ही उपयोगी असते. आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळणारे भृंगराज तेल याच वनस्पतीचा वापर करून बनवलेले असते. पावसाळ्यात ही वनस्पती आपल्याला सर्वत्र बघायला मिळते. साधारण मिरचीच्या झाडा एवढी वाढणारी ही वनस्पती मुळासकट उपटून ती वाळवून त्याचे बारीक तुकडे करावेत आणि खोबरे तेलामध्ये ते कडवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. तयार होणारे तेल गाळून एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचे आहे. केसांच्या मुळापाशी या तेलाने मालिश केली तर केस गळणे थांबते, केस वेगाने वाढतात. काही दिवस नियमित हे तेल केसांना लावले तर नुकतेच पांढरे झालेले केस देखील मुळापासून काळे उगवतात. अशा या माक्याचा तुम्ही देखील वापर करून घ्या आणि माहिती.